आता मी तुम्हाला काही शब्द देणार आहे. आधी सर्वात आधी देणार आहे फळ. ठीक आहे. फळ म्हणजे काय, इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला फ्रूट. त्यामध्ये मी आंबा हा शब्द देणार आहे तुम्हाला. कोणता शब्द देते? आंबा. मग त्या आंबा या शब्दापासून तुम्ही काय करायचे, एक वाक्य सांगायचे, जे की आपण आत्ता शिकलोय. आलं लक्षात? तर आता सुरुवात हां सांगायचे.
ते म्हणाय सांगायचे.
तर सुरुवात आधी आपण शिरीष दादापासून करू. आलं लक्षात? आंबा या शब्दापासून एक वाक्य सांगायचं.
मला आंबा आवडतो. मी आंब्याचा रस पिते. आम्ही आंबा चिरतो. मी आंबा पप्पाला देतो. मी आंबा खातो. मी आंबा आईला देतो. मी आंबा दीदीला देतो. आंबा पिवळा आहे.
छान
आंबा ऑरेंज कलरचा असतो. मी आंबाचा रस पितो.
छान.
आंबा मी खातो. आंबा मी चिरून खातो. मी आंबा तोडते. मी आंबा खातो. मी मम्मीला आंबा देतो. मी मम्मीला आंबा देतो. मी आंब्याचा रस पिते. मी आई बाबाला आंबाच्या यश देते. मी आंबा दादाला देते. मी आंबा काकीला देते. मी आंब्याचं झाड उगवते.
काय
मी आंब्याचं झाड उगवते.
उगवत नाही, लावते म्हण परत.
मी आंब्याचं झाड लावते. मी पप्पाला आंबा देतो.
बोलो.
मी आंबा खातो.
Very good. आता हे झालं आंबा या शब्दापासूनचं. आता मी तुम्हाला दुसरं देणार आहे, जे असेल रडणे. रडता ना तुम्ही घरी? रडता की नाही?
मध्ये टाकून रडतात.
हां, तर मग ते रडणे शब्द वापरून तुम्ही काय करायचे, वाक्य मला सांगायचे बनवून. स्वानंद दादा कसा बसलाय तसं छान बसायचं. Fold your hands. आता स्वानंद दादापासून आपण सुरुवात करूयात. सांग रडणे.
मला आईने मारले की मी रडतो.
Very good. पटकन.
मला पप्पा मारले तर मी रडते.
हां दीदी.
मला पप्पाने मारलं तर मी रडते. मला पप्पाने मारले, आईने मारलं, सगळ्यांनी मारलं तर मी रडते.
सगळे मारतात तुला?
हो.
का बरं?
ऐकत नाही तर.
हो का? आता ऐकत जा.
मी ऐकते.
अनघा.
मला मम्मीने मारल्यावर मी रडते.
रुद्र.
सरांनी मारलं तर मी रडतो.
शिरीष.
मला श्लोकनं चिमटे घेतल्यावर मी रडतो. माझा भाऊ लहान रडतो. माझ्या मम्मीने मारलं मी रडतो. मला मॅडमने मारल्यास मी रडतो. मी पडतात खाली खाली पडल्यावर मी रडतो.
मला सोनाने चिमटे घेतले तर मी रोज रडतो. आईने मला मोबाईल दिला नाही तर मी रडतो.
हं.
मला पप्पाने मारलं तर मी लढतो.
विश्वजित.
माझ्या पप्पाने मारलं तर मी लढतो. मी पडल्यावर मम्मी लढते.
मी रडते.
पप्पानी मला बाहेर नाही नेलं तर मी रडते. पप्पाने हाणलं तर मी रडते.
आप कब रडते हो? रडते यानी रोना, वो बताने का एक सेंटेंस में बताओ.
मोबाईल के लिए रोता.
हम, बोलो फिर.
ये गेम खेलता रोज मोबाइल में. चुप बोल.
बोलो बोलो.
मोबाईल नहीं दिए तो मैं रोता.
हाँ, बोलो.
मोबाईल नहीं दिए तो मैं रोता.
हं. हं.
मला जखम झाल्यावर मी रडतो.
हं.
मला माझ्या पप्पाने मारलं तर मी रडतो. माझ्या मम्मीने मला मारलं तर मी रडतो.
छान. तुम्ही आंबा याचं वाक्य सांगितलं, त्यानंतर रडणे याचं वाक्य सांगितलं. आता तुम्हाला मी एक पालेभाजी देणार आहे, म्हणजे काय?
व्हेजिटेबल.
व्हेजिटेबल्स. तर त्यामधली मी देते तुम्हाला मेथी आणि पालक याचे दोन वाक्य सांगायच्या. हो, मेथी आणि पालक याचे दोन वाक्य सांगायचे आहेत. आलं लक्षात? अनघा.
मी मेथी खाते.
आणि पालक?
मी पालक खाते.
आता इकडे लक्ष द्या. मी मेथी खाते, पालक मला आवडतो, असं एकत्र वाक्य सांगायचं हा? आलं का लक्षात? सांगा ना.
मी मेथी खाते, मला पालक खूप आवडतो.
रुद्र.
मी मेथी खातो, पालक मी खातो. आमच्या शेतामध्ये मेथी लावली, पालक नाही.
हां.
मी मेथी खाते, पालक मी बाहेरून आणते.
हं.
पालक आमच्या शेतात लावली आणि मेथी आमच्या शेतात नाही लावली.
हं.
पालक मी खातो, मला मेथी खूप आवडते.
हं.
पालक मला आवडतं आणि मेथी मी खातो.
हां.
पालक मला आवडतो आणि मेथी मला माझ्या आईला आवडते. मला पालक आवडते, मी मेथी शेतातून आणतो.
हां.
मी मेथी खातो, मी पालकची भाजी बनवतो.
हं.
मग आमच्या शेतात पालक लावले, मेथी नाही.
हं.
मी मेथी खातो.
पालक?
पालक.
काय करतो पालक? चिरतो.
आम्हाला शेत.
नाही नाही, असं सांग ना, मी मेथी खातो, पालक चिरतो म्हण.
पालक चिरतो.
स्वानंद.
मी मेथी खातो.
पालक?
मला पालक आवडतो. मी मेथी खाते आणि पालक बाजारातून आणते.
छान.
मी मेथी खातो, मी बाजारातून आणतो.
काय आणतो?
मेथी.
मेथीच. हां, सांग.
मग पालक आवडते, शेतात पालक मेथी लावली.
आहे. मेथी लावली, हो.
मी पालक खाते, मेथी बाजारातून आणते.
हां.
मी मेथी खातो, मी पालक पण खातो. मी मेथी खातो, पालक पण खातो. माझी आजीने पालकची भाजी बनवली.
आणि मेथी?
मेथीची भाजी बनवली.
नीट सांग व्यवस्थित.
माझी आजीने दोन भाज्याच्या भाजी बनवली.
कोणत्या दोन भाज्या ते नीट सांग मला वाक्य.
मेथी पालक.
मग असं म्हणायचं, माझ्या आजीनं मेथी आणि पालकची भाजी बनवली म्हण.
माझ्या आजीने मेथी पालकची भाजी बनवली. मला खूप खूप मेथी आवडते. मी
आणि पालक?
पालकचे झाड उगवते.
छान. हां.
आणि मी माझ्या आई यांना पालक भेंडी देते.
आणि मेथी?
मेथी पण देते.
हो का? मग असं म्हण, मी माझ्या आईला मेथी आणि पालक देते.
मी माझ्या आईला मेथी आणि पालक देते.
छान.
मी मेथी आणि पालक आवडीने खाते.
छान. सगळ्यांचं झालं?